नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला फ्लावरची मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आणि ती पण झटपट. 300 ते 350 ग्रॅम फ्लावर होता बघा. त्याला काय केलेलं आहे माहिती आहे का, छोटे छोटे तुकडे करून घेतले होते, स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि पाणी चांगलं मी उकळून घेतलं होतं. पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये फक्त फ्लावर टाकून घेतलेला धुतल्यानंतर. आता हा फ्लावर का नाही कमीत कमी एक 15 ते 20 मिनटं झालं मी झाकून ठेवला होता. कढई मी गरम करत ठेवलेली आहे आणि कढई चांगली गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल काढून घेऊया. तेल घेतलं आहे छोटा 2 चमचे जरी घेतले तरी चालेल, त्याच्यापेक्षा थोडंसं कमी जरी घेतलं तरी चालेल. आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायची थोडीशी मोहरी. मोहरी चांगली फुटून देऊया. मोहरी एकदम बारीक आहे. त्याच्यामध्ये टाकूया थोडंसं जिरं. खूप चविष्ट असं होते बरं का, एकदा करून बघा. थोडीशी हिंग पावडर, कढीपत्ता आणि मीडियम आकाराचा एक कांदा मी असं चॉपरला बघा बारीक करून घेतला. जास्त पण बारीक नाही केलेला. त्याला काय करते, एक मिनिटभर परतून घेते. कांदा हलकासा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये बघा आलं आणि लसूण असं मी कुटून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक पोपटी कलरची मिरची पण कुटून घेतलेली आहे. परतून घेऊया चांगलं मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकणार एक छोट्या आकाराचं टोमॅटो. आता ह्याच्यामध्ये ना 2च पाकळ्या लसणाच्या होत्या, अर्धा इंचाला कमी असं आलं घेतलं होतं आणि एक हिरवी मिरची घेतली होती, ती पण पोपटी कलरची. तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या. ह्याला पण एक मिनिटभर परतून घेते आणि एक मिडियम आकाराचे टोमॅटो आहे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. गॅस करणार आहे बारीक. आता त्याच्यामध्ये आपण मसाले काढून घेऊया. हा सुहानाचा पनीर मटर मसाला आहे, 1 चमचा घेतलेला आहे. गरम मसाला छोटा अर्धा चमचा. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. मी फ्लावरमध्ये पण गरम पाण्यात टाकताना थोडं मीठ टाकलं होतं. धने जिरे पावडर छोटा अर्धा चमचा, थोडीशी हळद आहे आणि मिरची पावडर आहे, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण. आता हे टाकून घेऊया आणि आता हे मिक्स करून घेऊया. मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी थोडंसं पाणी टाकणार आहे आणि हे मिक्स करून घेते. पाणी टाकल्यानंतर पण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस बारीक केलेला आहे. आपण 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया. फ्लावर बघा मी झाकून ठेवला होता, अजून पण पाणी गरमच आहे. पाणी काय केलं होतं, एकदम चांगलं उकळून घेतलं होतं. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये बघा फ्लावर टाकला होता. हा फ्लावर का नाही अशा पद्धतीत शिजला जातो. ज्याला फ्लावर आवडत नाही ना त्यांना अशा पद्धतीत बंद करून बघा, मस्त होतात. हे काय करते, पाण्यातून काढून घेते. फ्लावर बघा मी काढून घेतलेला आहे. झाकण काढून घेऊया. एक 2च मिनिटासाठी मी फक्त झाकण ठेवलं होतं. आता त्याच्यामध्ये ना हा फ्लावर काढून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर ह्याच्यामध्ये एक बटाटा पण टाकू शकता बरं का. शिजवलेला टाकला तरी चालेल किंवा कच्चा जरी टाकला तरी ते मसाला झाकून ठेवताना ना त्याच्यामध्ये चांगला परतून घ्यायचा. मिक्स करून घेते पहिलं चांगलं मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर टाकणार आहे, हलवून घेणार आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर बघा मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित एकदम.
एकदम गॅस आता बारीक करायचा आणि 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. जर तुम्हाला थोडी हलकीशी ग्रेव्ही पाहिजे असेल ना तर थोडासा पाण्याचा शितोडा जरी मारला तरी चालेल. जर सुक्कं पाहिजे असेल तर अशा पद्धतीत करून बघा. झाकण ठेवते बारीक गॅसवर बघा 5 ते 7 मिनिट मी झाकून ठेवलेलं आहे. एकदा पण मी हलवलेलं नाही आहे बघा. मस्त असं बघा फ्लावर झालेला आहे एकदम झटपट. आणि पहिलाच काय होतं माहिती आहे का, चांगला शिजला जातो आणि त्याच्यानंतर तुम्ही अशा पद्धतीत करून बघा एकदा, खूप चविष्ट असा होतो. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.